आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
अवैध वाळूची वाहतूक करणारा टिप्पर स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. जिंतूर तालुक्यातील येलदरी येथील बसस्थानकावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवैध टिप्पर पकडला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस नाईक सिद्धेश्वर चाटे, पोलीस शिपाई नामदेव डुब्बे, राम पौड यांचे पथक अवैध धंद्याची माहिती काढून कारवाई करत असताना आज दिनांक 5 मार्च बुधवार रोजी सकाळी 10 वाजता येलदरी बस स्थानकावर MH 38 X 3679 या क्रमांकाचा टिप्पर वाळू घेऊन जात असताना आढळून आला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने टिप्पर थांबून चालकाला विचारपूस केली असता चालकाने वाळू असल्याचे सांगितले. पावतीची विचारपूस केली असता पावती नसल्याने पथकाने टिप्पर ताब्यात घेतला. या कारवाईमध्ये 2 बरास वाळूसह एकूण 11,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पूर्ण करीत आहे. पठाण जझलान खान यांनी पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. सेलू तालुक्यातील वालूर ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच पठाण लालखान साहब यांचे नातू, चाठाणा जिल्हा परिषद शाळेतील आदर्श शिक्षक, बेस्ट यूट्यूबर पठाण रहमान खान यांचे चिरंजीव पठाण जझलान खान यांनी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा आज दिनांक 5 मार्च बुधवार रोजी पूर्ण केला आहे. कमी वयात तपत्या उन्हात पठाण जझलान खान यांनी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण केल्याने आजोबा पठाण लालखान साहेब, आजी, वडील पठाण रहमान खान, आई, काका पठाण जमील खान, मोहसिन खान, बहीण पठाण किंजा यांच्यासह नातेवाईक मित्र परिवाराच्या वतीने पठाण जझलान खान यांना शुभेच्छा देऊन अभिनंदन करण्यात आले. आहेर बोरगाव येथे शॉर्ट सर्किटमुळे गॅस सिलेंडरचा स्फोट. सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथे राहत्या घरात शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या आगीमुळे गॅसचा स्फोट झाला. या आगीत शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून संसार उपयोगी साहित्यही जळून खाक झाले आहे. आहेर बोरगाव येथील हरिभाऊ विठ्ठलराव लहाने यांच्या राहत्या घरी आज दिनांक 5 मार्च बुधवार रोजी सकाळी 5 वाजेच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. काही वेळातच या आगीने रौद्ररूप धारण केले. या आगीत घरातील गॅस सिलेंडरने पेट घेतला. त्यात सिलेंडरचा स्फोट झाला. त्यामुळे आग अधिकच वाढली. या आगीत घरातील कापूस, रोख रक्कम, सोन्याचे दागिने, ज्वारी, गहू, तूर व इतर संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले असून आगीत शेतकऱ्यांचे 12,63,200 रुपयांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान महसूलचे तलाठी, ग्रामसेवक व गॅस एजन्सीचे प्रतिनिधी यांनी घटनेचा पंचनामा केला. वाल्मीक कराड यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मीक कराड यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी परभणी शहरातील शिवाजी महाराज पुतळ्यासमोरील शिवसेना शिंदे गटाकडून वाल्मीक कराड यांच्या प्रतिमेला फाशी देऊन जोडो मारो आंदोलन करण्यात आला. शिवसेना शिंदे गटाचे व्यंकट शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा आंदोलन करण्यात आला. आंदोलनात शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ता, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कैलास बोराडे यांना गरम सळईने चटके देणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी. जालना जिल्ह्यातील मौजे अनवा येथील युवक कैलास बोराडे यांना गावातील काही गावगुंडांनी महाशिवरात्रीच्या दिवशी गरम सळई करून पूर्ण अंगांना चटके दिल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून या घटनेतील आरोपीवर मोक्का कायदा अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर आनंद बनसोडे, दत्ता ठाकरगे, माधव खुणे, गोविंद पारटकर, इंद्रजित भाऊ आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना अनुदान देण्याची काँग्रेस पक्षाची मागणी. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत नगरपालिकाद्वारे बहुतांश लाभार्थ्यांचे घरकुलांचे काम मंजूर झाले असून बऱ्याच दिवसापासून नगरपालिका प्रशासनाद्वारे लाभार्थ्यांना अनुदान देण्यात आले नसल्याने मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यावर अनुदान वर्ग करण्याची मागणी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सेलू शहराध्यक्ष तथा सेलू नगरपालिकेचे माजी नगरसेवक पठाण रहीम खान यांनी सेलू नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना आज दिनांक 5 मार्च बुधवार रोजी करण्यात आली. घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना अनुदान देण्यात आले नाही तर सेलू नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनद्वारे देण्यात आला आहे. अतिक्रमण विरोधात जागरूक नागरिक आघाडीतर्फे मनपाला साकडे. परभणी महानगरपालिका प्रशासनाने शहरातील अतिक्रमणकर्त्याविरोधात तत्काळ कारवाई करावी अशी मागणी जागरूक नागरिक आघाडीने केली आहे. यावेळी सुभाष बाकडे, ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, सुवर्णा देशमुख, सचिन देशपांडे, खिल्लारे, वाटोरे, कदम आदींनी महापालिका आयुक्तांना मागणीचे निवेदन सादर केले. त्याद्वारे महापालिकेने तत्परता दाखवत प्रशासकीय इमारतीजवळील अतिक्रमण तत्काळ हटविले. परंतु एका अतिक्रमण विरोधात कारवाई केल्याने शहरातील समस्या सुटणार नाहीत. शहरातील इतर अतिक्रमण विरोधातही कारवाई करण्याची आवश्यकता आहे, असे नमूद करीत परभणी शहरातील गांधी पार्क, अपना कॉर्नर, ग्रँड कॉर्नर, फेरोज टॉकीज, खदान, बी रघुनाथ सभागृह, शिवाजीनगर, धार रोड, नारायण चाळ, नानलपेठ, गंगाखेड नाका, बसमत रोड, खानापूर फाटा, काडी कमान, जिंतूर रस्त्यावर ज्ञानोपासक महाविद्यालय परिसर, MSB परिसर, ईदगाह मैदान लगत जामनाका, महाराणा प्रताप चौक, गणपती चौक, विसावा फाटा या प्रमुख ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण करण्यात आले आहे. ही अतिक्रमणे तत्काळ काढावी, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. पेडगाव पुतळा विटंबनेच्या निषेधार्थ मोर्चा काढून जिल्हाधिकारी यांना निवेदन. परभणी तालुक्यातील पेडगाव येथील शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात सोमवार 3 मार्च रोजी सायंकाळी 9 वाजता वाढदिवस साजरा करणाऱ्या युवकांनी बर्थडे केकची फेकाफेक करीत पुतळा परिसराची विटंबना केल्याच्या निषेधार्थ शिवप्रेमींच्या वतीने आज दिनांक 5 मार्च बुधवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मराठा समाज कार्यालयापासून मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. या प्रकरणातील आरोपींना तत्काळ अटक करून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी शिवाजी महाराज यांच्या पुतळा विटंबना प्रकरणी गंभीर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी मराठा आरक्षण समन्वयक समितीचे सुभाष जावडे, मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष नितीन देशमुख, संभाजी सेनेचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल तळेकर, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष गजानन जोगदंड, पेडगावचे सुहास देशमुख, प्रीती घुले, व्यंकट शिंदे यांच्यासह शेकडो शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.